डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दवाखान्याच्या आधुनिकीकरणाचा सोहळा उत्साहात संपन्न. पंचक्रोशीतील नवतरुणांकडून मानवंदना. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूळ गावात अंबडवे, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी येथे वैद्यकीय उपकरणांचा हस्तांतरण सोहळा अत्यंत यशस्वीपणे पार पडला. या सोहळ्यात गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व परीक्षेत उत्तीर्ण मुलांना भेटवस्तू देण्यात आल्या. मायभूमी फाउंडेशनचे अनंत काप, देवेंद्र महादेव, राणा धामणे यांनी केलेल्या मार्गदर्शन व सहकार्याबद्दल त्यांचे यावेळी आभार मानण्यात आले. डॉक्टर खान व अंबडवे दवाखान्याचे सेवक सेविका, ग्रामपंचायत शिकवणचे सरपंच, अंबडवे आरोग्य समिती यांच्या सहकार्याबद्दल आभार मानण्यात आले. हे आधुनिकीकरण समारोहाचं शिवधनुष्य लिलया पेलणाऱ्या विजय घरटकर व त्यांच्या doctor Sushant Bandre, captain Sharad Dhamane, Deepak Dhamane, engineer Rupesh Bondre, Bhavesh Dhamane, Nitesh Dhamane, Chandrakant Borle, Amol Gharadkar, Manohar Gharadkar या सर्व सहकाऱ्यांचे आभार व कौतुक होत आहे. त्यांनी हा उपक्रम करून समाजाला, पंचक्रोशीला तसेच मंडणगड तालुक्यातील नवतरुणांना प्रेरणादायी संदेश दिला, अशी भावना व्यक्त करण्यात आली आहे. आरोग्य मंदिर आणि विद्या मंदिरावर लक्ष केंद्रित करा, आपल्या सामर्थ्यानुसार योगदान द्या आणि समाजाच्या विकासासाठी सहभाग घ्या, असे आवाहन यावेळी करण्यात आले. दिग्दर्शक सुनील माळी, मुरलीधर जगताप, मनोहर घरटकर यांनी समारंभाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन केले. या भव्य सोहळ्याची दखल घेण्यात येत असून पंचक्रोशीतील नवतरुण व ग्रामस्थांनी या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले आहे. सोहळ्याला मान्यवर अधिकारी, डॉक्टर, सरपंच, आरोग्य समिती सदस्य, पत्रकार सचिन माळी, सहकारी यांची विशेष उपस्थिती होती. दीपक आरज, मुंबई.